शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे नमो किसान योजनेचा सहावा हप्ता हा कधी मिळणार या संदर्भात महत्त्वाची अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, वी विसावा जो हप्ता होता पी एम किसान योजनेचा जी आर निर्गमित झाल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये हा विसावा हप्ता जो आहे पी एम मोदी यांच्या हस्ते हस्तांतरित करण्यात आला. ही एक महत्त्वाची बातमी होती, कारण की वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला तरी अद्याप सातवा हप्ता जो आहे नमो किसान योजनेचा त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. कारण की आता बरेच लाभार्थी याच्यातून अपात्र ठरवण्यात आले आहे. कारण की आता त्र्याण्णव लाख लाभार्थी जे होते पी एम किसानसाठी पात्र होते, त्यानंतर आता फक्त एक्क्याण्णव लाख त्र्याण्णव हजार लाभार्थीच राहिलेले आहे. कारण बऱ्याच लाभार्थ्यांचा हा सामायिक क्षेत्र असल्यामुळे लाभ बंद झालेला आहे. I T return भरणाऱ्यांचा सुद्धा हा लाभ बंद झालेला आहे आणि डबल जे योजनेचा लाभ घेतात त्यांचासुद्धा हा सरकारकडून लाभ बंद करण्यात आला आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच जो पी नमो किसान योजनेचा सातवा जो हप्ता आहे तो दोन हजार रुपये तुम्हाला अद्याप मिळाला नाही. तुम्हाला कधी मिळणार कोणत्याही व्हिडिओच्या अफवांवर बळी पडू नका, कारण की आता शासनाने जो जी आर आहे आपण या जी आरच्या शासन निर्णयावरती आपण या वेबसाईटवरती आलेलो, कारण की शासनाने सातव्या हप्त्यासंदर्भात नमो किसानच्या कोणताही अद्याप जी आर निर्गमित केलेला नाही. कारण की जी आर निर्गमित झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो दोन ते तीन दिवसामध्ये डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये हे ट्रान्सफर केले जाते. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट तुम्हाला अशीच मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.